धनगर समाज बार्शी तालुका मालवंडी आणि मालवंडी परिसर यांच्या वतीनं धनगर समाजाला एसटीमध्ये आरक्षण मिळण्यासाठी रस्ता रोको आंदोलन करण्यात येत आहे. त्याचप्रमाणे मागील 10 दिवसापासून पंढरपूर येथेही आपले समाज बांधव आमरण उपोषणाला बसले आहेत, तरीही सरकार याची दखल घेत नाही. या सरकारला कुठल्याही गोष्टीचं गांभीर्य नाही. धनगर समाज रस्त्यावर उतरला आहे, मराठा समाज रस्त्यावर उतरला आहे, तरी शासनानं मराठा समाज ओबीसीमधून धनगर समाज एसटीमधून आरक्षण देण्याची व त्यावर अंमलबजावणी करण्यासाठी हा दोन्ही समाज रस्त्यावर उतरलेले आहेत, परंतु शासन त्याची कुठल्याही प्रकारची दखल घेण्यास तयार नाही. तर या झोपलेल्या सरकारला जागा करण्यासाठी दोन्ही समाज आज रस्त्यावर आहेत. तरी कृपया सरकारने या वेळेचा अंत न बघता लवकरात लवकर आरक्षणाची अंमलबजावणी करून धनगर समाज व मराठा समाजांना न्याय द्यावा अशी मी विनंती करतो.